दिवशी आपण आलात, काय सांगाल एकूणच महाविकास आघाडीचा या ठिकाणी नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये किती दबदबा असेल, कशा प्रकारचा प्रतिसाद आहे?
एक तर खूप खूप वर्षांनी या निवडणुका होत आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, त्यामुळे सगळ्यांना उत्सुकता आहे, बहुतेक लोकांनाही आहे उत्सुकता या गोष्टीची. आणि आता आपल्याला माहिती आहे सध्या सगळीकडे आपल्या देशात काय चित्र आहे निवडणुकांना घेऊन. आता जर तुम्ही बघाल तर ॲक्च्युली नगर परिषदेचे जे काही कामं असतात ते कामं खरं शहरात झाली आहेत का, मतदारांनी हा विचार करायला पाहिजे. दुर्दैवाने दरवेळेला फक्त आर्थिक लाभ किंवा काहीतरी मला मिळणार यांनी जर अशी जर लोकशाहीमध्ये मतं देत राहिली लोक, तर मला नाही वाटत की आपण कधीही खऱ्या अर्थाने स्मार्ट सिटीजमध्ये वास्तव्य करू शकू. कारण अजूनही एवढ्या वर्षाने देखील गटर वॉटर मीटरच्या पुढे आपली जनता गेलेली नाही आहे आणि दुर्दैवाने नेत्यांनाही ते चालत आहे. सो I feel की ह्या सगळ्याच्या पुढे जाऊन पण एक सर्वांगीण जो विकास व्हायला पाहिजे तो झालेला नाही आहे आणि तो होण्यासाठी बदल गरजेचा आहे. त्यामुळे मी महाविकास आघाडीच्या सगळ्या उमेदवारांतर्फे जे कोणी मला ऐकतायत बघतायत त्यांना एकच सांगू इच्छिते की कृपा करून उघडा डोळे आणि बघा नीट. धन्यवाद.
बरं ताई, महाविकास आघाडीचा उमेदवार आपण दिलेला असताना महाविकास आघाडीचे इतर घटक पक्ष तुमच्या सोबत नाही आहेत, फक्त राष्ट्रवादीचे तुम्ही दिसतायत.
सगळेजण आहेत वरती. आज शेवटचा दिवस असल्यामुळे आणि खूपशे कागदपत्र द्यावी लागतात, काय काय बरेचसे फॉर्म्स असतात, डिपॉझिट्स असतात द्यायचे, तर त्यामुळे थोडेसे विखुरले गेले आहेत. पण डोंट वरी, ती ताकद एकच आहे आणि ती नक्कीच तुम्हाला पुढच्या येणाऱ्या दिवसांमध्ये बघायला मिळेल.
मनसेने देखील महाविकास आघाडी जॉईन केली आहे, मात्र आता काही वेळापूर्वीच राज ठाकरेंनी आदेश दिले की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या विशेषतः अंबरनाथ बदलापूरच्या निवडणुका आपण लढवत नाही आहोत, उमेदवारांना अपक्ष फॉर्म भरावा किंवा महाविकास आघाडीचे चिन्हावर लढवा. तुमचं काय मत?
हे बघा, आता कुठच्या पक्षाने कशा तऱ्हेने काय निर्णय घ्यायचा हे त्या त्या पक्षाचे जे वरिष्ठ आहेत ते ठरवणार आहेत. पण त्याच्यामुळे आघाड्या ह्या फक्त लढताना लढल्यानंतरही होऊ शकतात आणि मला खात्री आहे एकंदरीतच महाराष्ट्राच्या हितासाठी आणि सगळ्या लोकांच्या कल्याणासाठी नंतर राजसाहेब नक्कीच ठरवतील की महाविकास आघाडी बरोबरच युती करायची, आघाडी करायची.
पण याच्यामुळे नुकसान होण्याची शक्यता नाहीये का वाटत तुम्हाला?
हे बघा, आता नुकसान आणि फायदा जेव्हा जेव्हा कुठलाही नेता अशा तऱ्हेचे काही आदेश देतो किंवा अशा तऱ्हेचे जेव्हा तो निर्णय घेतो तेव्हा आपल्याला असं म्हणायचं आहे का की त्यांना कळत नाही त्यातलं काही? सो I am sure त्यांचं काहीतरी स्वतःची समीकरणं असतील, आता ती त्यांना माहीत. सध्या आपण सगळ्यांना शुभेच्छा देऊया. तुम्ही जर इथले मतदार असाल तर तुम्ही देखील महाविकास आघाडीच्या घटक पक्षालाच मत द्या अशी मी तुम्हाला विनंती करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.